आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. आज जागतिक सामाजिक न्याय दिन आहे. 2007 साली संयुक्त राष्ट्रसंघाच्या सर्वसाधारण सभेनं 20 फेब्रुवारी हा दिवस जागतिक सामाजिक न्याय दिन म्हणून घोषित केला. सामाजिक अन्यायाविरुद्ध आवाज उठवणं, अशिक्षितता, धार्मिक आणि शारीरिक भेदभाव, गरिबी, वर्णभेद आणि वांशिक अहंकार यासंबंधीच्या प्रश्नांची तातडीनं दखल घेऊन योग्य ती कारवाई करणं हा या जागतिक सामाजिक न्याय दिनाच्या संकल्पनेचा गाभा आहे. समेकित क्षेत्रीय कौशल्य विकास, पुनर्वसन आणि दिव्यांगजन सशक्तीकरण केंद्र, निओ मोशन आणि युथ फॉर जॉब्स यांच्या संयुक्त विद्यमानं उद्या 21 फेब्रुवारी रोजी दिव्यांग व्यक्तींसाठी विशेष इलेक्ट्रिक वाहन वाटप शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. या उपक्रमाचा मुख्य उद्देश दिव्यांग व्यक्तींना गतिशीलता आणि स्वावलंबन वाढवण्यासाठी सहाय्य प्रदान करणं हा आहे. समाजात दिव्यांगांचा स्वीकार आणि समावेश होऊन सुसंवाद निर्माण व्हावा या हेतूनं आशादीप अपंग महिला बालविकास संस्था आणि चेस असोसिएशन नागपूर यांच्या संयुक्त विद्यमानं 22 फेब्रुवारी शनिवारी विदर्भ संशोधन मंडळ, सिव्हिल लाईन्स, नागपूर इथं डोळस आणि दृष्टीबाधित यांच्यातील वैशिष्ट्यपूर्ण बुद्धिबळ स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. स्पर्धेचं उद्घाटन सकाळी 10 वाजता विदर्भ संशोधन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष पराग पांढरीपांडे यांच्या हस्ते होणार आहे. आद्य पत्रकार आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त आज त्यांना अभिवादन करण्यात येत आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठात हा जयंती कार्यक्रम पार पडला. प्रभारी कुलगुरू प्रशांत बोकारे, प्रभारी प्रकुलगुरू डॉक्टर राजेंद्र काकडे, विभाग प्रमुख, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांची यावेळी उपस्थिती होती. नागपूर बुद्धिस्ट असोसिएशनच्या वतीनं शनिवार 22 आणि रविवार 23 फेब्रुवारीला 2 दिवसीय बुद्धिस्ट कॉन्क्लेव्हचं आयोजन करण्यात आलं आहे. Doctor Ambedkar International Convention Centre, Kamthi Road, नागपूरला या ठिकाणी कॉन्क्लेव्हचं आयोजन होणार असून या अंतर्गत बुद्धिस्ट कला, साहित्य, संस्कृती, संवाद, बुद्धिस्ट पर्यटन आणि करिअर संदर्भात चर्चा आणि मंथन होणार आहे. ICC champions ट्रॉफीमध्ये 49.4 षटकात बांगलादेशनं 228 धावा केल्याचं शेवटचं वृत्त आहे. सध्या बांगलादेश आणि भारतात क्रिकेट सामना सुरू आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.